बाईचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये, सगळे व्यवस्थित चालू आहे सगळं. आणि बाई अजून ऑपरेशन चालू आहे, पालथी झोपलेली आहे, सगळं समजत आहे, सगळ्यांशी बोलू शकते ती. कोणाला काय विचारायचे असेल तर बाईशी बोलू शकता बिंदास.
आजी कुठे आहेत आजी?
आहे आहे बाई.
काय रे बाळा? चांगलं चाललंय, चांगलं. हा हा हा. काय ना काळजी करू, चांगलं चाललंय. आक्कू आली काय? नंदू आक्कू आली काय? हा हा. बर बर, चालेल.
बोला बाबांशी बोला, बाबा बोला.
हा हा, बरं आहे बरं आहे. हा हा. प्राजक्ता आली? बर बर. वंदा आली काय? वंदा आली काय? हो. हा हा. तू आलाय बाळा? बरं झालं बरं.
नंदूभाऊ, ऑपरेशन छान चालू आहे, बीपी वगैरे सगळं चांगलं चांगलं व्यवस्थित, ऑक्सिजन चांगलं आहे. आणि बाई तुमच्याशी मस्तपैकी गप्पा मारतात. हा हा, तर आता डॉक्टर पण तुमच्याशी बोलतील, ऑपरेशन बद्दल माहिती देतील, कसं चाललंय काय चाललंय ते. हा हा, थांबा, चालू राहू द्या, चालू राहू द्या. ऑपरेशन बद्दल सर माहिती देतील, सरांशी बोला तुम्ही. हा
हा, नमस्कार नमस्कार. मी डॉक्टर गुप्ते. ऑपरेशन छान चाललंय. काकू पूर्ण शुद्धीवर आहेत, आपल्यासोबत संवाद करतायत, गप्पा मारतायत. म्हणजे बेशुद्ध नाही आहे किंवा कोमामध्ये नाही आहे. लोकांना भीती असते, मणक्यांचं ऑपरेशन आहे, पेशंट बेशुद्ध आहे, धोका वोका जीवाला काही झाला नाही ना, त्यासाठी आहे, नातेवाईकांसाठी आहे व्हिडिओ नेमकी आहे. आणि पेशंट तर बरं आहे, आपल्यासोबत बोलतायत कंटिन्युअस. आणि बीपी छान मेंटेन आहे त्यांचा, रक्ताचे ठोके, ऑक्सिजन सगळं मेंटेन आहे, काही विषय नाही आहे. झाल्यावर तुम्हाला सांगतो, वेळ लागणार ऑपरेशनला, आता सुरुवात केली आहे त्यांना आता, होऊन जाईल. देवाचं नाव घ्या, सर्व बरे होतील. ओके, नमस्कार.
गुरुजी बोलायचं का बाईशी? बोला गुरुजींशी बोला.
बरं आहे, बरं आहे. हा हा. बरं बरं. हा हा, जेवा तुम्ही समजे. चालन चालन.
ती कुठे कुठे बाहेर घरात जात नाही, घरात कुठे.
पेशंट ऑपरेशन केल्यानंतर 1 तासात वेदनामुक्त चालतो, हे समोर उदाहरण आहे. आता बाई आपल्याला चालून दाखवणार आहे. बाई चालून दाखवल, सगळे बा चला.